नमस्कार, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल सुंदर असं एक भाषण जाणून घेणार आहोत. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, पालक आणि माझ्या देशबांधवांनो, स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा गौरवशाली दिवस होय. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या 150 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन मोकळा असा श्वास घेतला. हा दिवस केवळ राजकीय विजयाचा नव्हता, तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्षाचा, त्यागाचा आणि बलिदानाचा परिणाम होय. महात्मा गांधीजी यांचे अहिंसा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे शौर्य, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं धैर्य आणि लोकमान्य टिळक यांचा स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच हा नारा हे सर्व भारतीय स्वातंत्र्यासाठी अमरस्रोत ठरले. 15 ऑगस्ट हा दिवस आपला आनंद साजरा करण्यासाठी नव्हे, तर आपल्या जबाबदाऱ्या ओळखून राष्ट्रहिताच्या दिशेने योगदान देण्याची प्रेरणा देतो. आपण शिक्षण, प्रगती, ऐक्य, सद्भावना आणि पर्यावरण संवर्धन या सर्व क्षेत्रात प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपण आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू शकतो. मग एकत्रित येऊन आपण आपल्या तिरंगा ध्वजाचा सन्मान ठेवूया आणि आपल्या भारत देशाची नवीन गाथा लिहूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.